निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असताना सर्वात जास्त अफवांचा पाऊस पडतोय तो म्हणजे सोशल मीडियावर. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि या सगळ्याला चाप बसवण्यासाठी आता nashik police मात्र पुढे सरसावलेत. सोशल मीडियावरती कशी राहणार आहे पोलिसांची नजर, तुम्हीच बघा.
लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता जाहीर झाली असली तरी सोशल मीडियावर येणाऱ्या मेसेजवर मात्र कोणतीही आचारसंहिता नाही आणि याचाच फायदा घेत अनेक नेटिझन्स आक्षेपार्ह मजकूर टाकतात. अनेकदा अशा मजकुराला सर्रासपणे फॉरवर्ड देखील केलं जातं. मात्र यामुळे तेढ तर निर्माण होतोच, पण अनेकदा याचं पर्यवसन मोठ्या दंगलींमध्ये झाल्याचं देखील इतिहासात दाखल आहे. आणि याच पार्श्वभूमीवर nashik पोलिसांनी निवडणूक काळात सोशल मीडियावर वॉच ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मोठ्या नेत्यांबद्दल, पक्षांबद्दल किंवा व्यक्तिगत टीका टिप्पणी करून तेढ निर्माण करणाऱ्यांविरोधात थेट कारवाई होणार असल्याची माहिती nashik चे पोलीस आयुक्त vishwash nangre patil यांनी दिली.
social media मॉनिटरिंग सेल निर्माण केलेली आहे की ज्याच्यातनं अशा पद्धतीचे मेसेजेस कोणी जाणीवपूर्वक विशेषतः कटुता धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये पोलरायझेशनसाठी केली जात असेल तर त्वरित अतिशय गंभीर सेक्शनखाली एकशे त्रेपन्न अ सारख्या I P C सेक्शनखाली आणि I T act खाली त्यात करण्यात येणार आहे. आमच्या पोलीसच्या स्पेशल ब्रांचेसचं त्याच्यावर खूप बारकाईनं लक्ष आहे.
सोशल मीडियावर अनेक पक्षाचे कार्यकर्ते असतात. राजकीय घडामोडींचा उल्लेख करत ते दुसऱ्या पक्षाला निशाणा करतात. त्यांच्यावर खालच्या पातळीची टीका टिप्पणी करतात. मोठमोठ्या नेत्यांनाही यात टार्गेट केलं जातं. मात्र आता नेटिझन्स आणि कार्यकर्त्यांनाही आपल्या भावनांना आवर घालावा लागणार आहे. वेळीच भावना आवरल्या नाही तर कारवाईचा फास तुमच्या भोवती आवळायला वेळ लागणार नाही, एवढं मात्र निश्चित.
निवडणुकीच्या काळामध्ये सोशल मीडियावर लक्ष ठेवण्यासाठी nashik police आयुक्तांनी आता एका विशेष सेलची स्थापना केली आहे. या माध्यमातून सोशल मीडियावर वॉच तर ठेवला जाणारच आहे, मात्र सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर फॉरवर्ड करणाऱ्यांवर आता कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे. त्यामुळे नाशिककरांनो, यापुढे सोशल मीडियावर मेसेज फॉरवर्ड करताना तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. nashik हून कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, टीव्ही नाईन मराठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.